जुन्या घरांमध्ये अनेकदा साफसफाई करताना अनेक अशा वस्तू सापडतात ज्यांची कधी कल्पनाही केलेली नसते. या वस्तू अवाक करणाऱ्या असतात. असंच काहीसं एका व्यक्तीसोबत झालं. तो घराची छत ठीक करत होता, कारण त्यातून पाणी गळत होतं. तेव्हाच त्याला एक अशी वस्तू सापडली जी बघून तो अवाक झाला. त्याला एक बॉक्स सापडला ज्यातून 80 वर्ष जुन्या एका रहस्याचा उलगडा झाला. मिररच्या एका रिपोर्टनुसार बेल्जियममध्ये राहणाऱ्या व्यक्तीने अनेक वर्षापूर्वी एक जुनं घर खरेदी केलं. त्याला वाटलं की यात काही दुरुस्ती केल्या पाहिजे. त्याने छताचं काम सुरू केलं तेव्हा त्याला एक दरवाजा दिसला. मजुरांनी मलबा बाजूला केला तर एक बॉक्स दिसला जो फार जुना होता. त्यांनी बॉक्स उघडला तर ते हैराण झाले. बॉक्समध्ये एक लेटर होतं जे 21 जुलै 1941 ला लिहिलेलं होतं. यात त्यावेळी काम करणाऱ्या मजुरांनी आपली कहाणी लिहिली होती. त्यांना कोणत्या स्थितींमध्ये जगावं लागत होतं याबाबत सांगण्यात आलं होतं. सोबतच तरुणांना सल्लाही दिला होता. या लेटरवर 4 लोकांच्या सह्या होत्या. त्यात जॉन जानसेन, जूल गिसेलिंक, लुईस चैंट्रेन आणि जूल वान हेमेल्डोनक यांचा समावेश आहे. चौकशी केल्यावर समजलं की 82 वर्षाआधी याच लोकांनी हे छत बनवलं होतं. त्यावेळी त्यांना जे कूपन मिळत होते त्यावर त्यांनी लेटर लिहिलं होतं. ते त्यांनी एक बॉक्समध्ये बंद करून छतात पॅक केलं होतं. लेटरमध्ये लिहिलं होतं की जेव्हा पुन्हा हे छत रिपेअर केलं जाईल तेव्हा ते बघण्यासाठी आम्ही जिवंत राहणार नाही. आम्हाला येणाऱ्या पिढ्यांना सांगायचं आहे की आमचं जीवन आनंदी नाहीये. आम्ही 2 युद्धातून गेलो आहोत, एक 1914 आणि दुसरं 1940. आम्ही इथे उपाशी राहून काम करत आहोत. बरेच लोक तर भुकेमुळे मरण पावले. आमच्याकडे इतके पैसेही नाही की रोज जेवण करू शकू. त्यांनी लिहिलं की पुढील पिढीला हा सल्ला आहे की जेव्हाही युद्ध होईल असं वाटलं तर जिवंत राहण्यासाठी आधी तांदूळ, कॉफी, पीठ, धान्य, गहू घरात भरपूर स्टोअर करून ठेवा. आपल्या घराची काळजी घ्या. पुरुषांना सलाम. ही पोस्ट आता सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. लोक म्हणाले की फार चांगला संदेश आहे, आपण सगळ्यांनी याचं पालन केलं पाहिजे.